अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. संघर्ष शेतकरी संघटना महाराष्ट्राची नादरपूर तालुका कन्नड येथे बैठक उत्साहात संपन्न. संघर्ष शेतकरी संघटना महाराष्ट्र यांची एक महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच संस्थापक अध्यक्ष माननीय पंढरीनाथ गोडसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात आणि यशस्वीपणे संपन्न झाली. बैठकीत शेतकऱ्यांच्या सध्याच्या अडचणी, शासनाची धोरणे आणि संघटनेच्या आगामी रणनीतीवर सखोल चर्चा करण्यात आली. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव, सध्या ज्वलंत असलेला शेती कर्ज माफी प्रश्न अशा विषयाला निस्वार्थीपणे लढा उभा कसा करता येईल यावर विचारमंथन करण्यात आले. या बैठकीला मराठवाडा अध्यक्ष बाळासाहेब भुमे, मराठवाडा सचिव नरहरी गोरे, जिल्हा उपाध्यक्ष शुभम देशमुख, रामेश्वर मोरे, आरोग्य प्रमुख रवींद्र कीर्तिशाही, सिल्लोड तालुका अध्यक्ष युवराज मोरे, रत्नपूर तालुका संपर्क प्रमुख सुनील आहेवाड, आमठाणा सर्कल प्रमुख रुपेश चौधरी तसेच आनंदभाऊ देशमुख, कन्नड युवक तालुका अध्यक्ष दिलीप गायकवाड, सुरेश निकम आणि दिलीप निकम यांची विशेष उपस्थिती होती. सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ठोस भूमिका मांडली आणि संघटनेच्या माध्यमातून एकसंघपणे लढा देण्याची गरज व्यक्त केली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयांमुळे आगामी काळात संघटनेच्या कार्यात नवी ऊर्जा व दिशा मिळणार असल्याचे चित्र दिसून आले. यावेळी संघटनेच्या कन्नड तालुका विविध पदावर नियुक्ती अध्यक्ष गोडसे पाटील यांच्या हस्ते पत्र देऊन निवडी करण्यात आल्या.